श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1549व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण प्रतिपदा, सोमवार दिनांक 22 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 149, दिनांक 20/6/1992. परमपूज्य महाराजांनी फेब्रुवारी 1992 मधील पंढरपूर वाडी कोल्हापूर वास्तव्यात भक्तांशी केलेल्या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, भगवंताच्या पादुकांची माहिती सांगताना परमपूज्य महाराजांनी सांगितलं की औदुंबरामध्ये स्थापित कोरीव पादुका आहेत. गाणगापूरला व वाडीला जिवंत पादुका आहेत. भगवंतांनी भक्तांसाठी त्या पादुका पाठीमागे ठेवलेल्या आहेत. ईश्वराचे चैतन्य आपण त्यांच्यामुळे अनुभवत असतो. परमार्थ साधायचा असेल तर कृतीने तो आचरावा लागतो. इथे चैतन्य असल्याने आपण येत असतो. अहमदनगरपासून काही अंतरावर तशीच महाराष्ट्रात इतरत्रही काही स्वामी महाराज बाबा होऊन गेले आहेत. तिथे त्यांचे आता अस्तित्व आहे की नाही याचा तुम्ही विचार करू नका. ही देखील एक प्रकारची मायाच असते. तिकडे माणसांचा लोंढा जास्त असतो, त्यामुळे इथे येणाऱ्यांची गर्दी कमी झाली आहे. त्याने तुम्हाला इथे पाठवलं तेव्हा तुम्ही सर्वांनी इथे स्थिर राहा. एकाच झाडाखाली सावलीत स्थिर राहा, दुसऱ्या झाडाकडे जाऊ नका. सूर्य फिरला की तिथं ऊन हे येणारच. केवळ परमेश्वरी मायाच असल्याने दुसऱ्या ठिकाणी आपलं लक्ष जात असतं. ही मायासुद्धा तोच निर्माण करतो. अनंतकाळ हे चालू आहे. ऋषीमुनींना या मायेची कल्पना होती, म्हणून ते एकाच जागी स्थिर राहायचे. ईश्वर जन्माला घालताना कधीही व्यक्तीला पूर्णत्व देत नाही. काहींना दृष्टीदोष, काहींना उच्चारदोष, तर काहींना इतर दोष दिलेले असतात. ही सुद्धा एक प्रकारची भगवंताची मायाच आहे. परमपूज्य महाराजांनी लक्षचंडी यज्ञाची माहिती सर्व भक्तांना सांगितली. काही राजकीय नेतेच असा लक्षचंडीचा यज्ञ करू शकतात. त्या यज्ञाला खूप खर्च असतो. नगरला शतचंडीच्या यज्ञाला लागणाऱ्या वस्तूंची थोडीशी कल्पना परमपूज्य महाराजांनी भक्तांना दिली. शतचंडी यज्ञाला सुमारे 25,000 खर्च येत असतो. तसंच 60 किलो तीळ, 3500 विड्याची पानं, तेवढ्याच त्यावर सुपाऱ्या अशा लागतात. तेव्हा लक्षचंडीला किती सामान लागेल याची सर्वांना कल्पना येते. अशा मोठ्या यज्ञाला 1200 ब्राह्मण लागतात व त्यांना दक्षिणा म्हणून प्रत्येकी 3000 रुपये द्यावे लागतात. येण्या जाण्याचे भाडे प्रत्येकाला देणं आवश्यक असते. प्रत्येक ब्राह्मणाची राहण्याची सोय करावी लागते. एवढा सर्व खर्च फक्त राजकारणी पैसेवाल्या व्यक्तीच करू शकतात. या व्यक्ती असे यज्ञ कोणालाही न कळण्यासाठी स्वतःच्या गावी नाहीतर दुसऱ्याच्या गावी करतात. तसेच ही मंडळी स्टेजवर आपल्या धर्माला तसेच अशा यज्ञकर्माला नावं ठेवत असतात, परंतु एकीकडे असे यज्ञ तेच करत असतात. त्यांना शास्त्रनियतीचे नियम यांच्याशी काहीही कर्तव्य नसते. संकल्प करताना सुद्धा ही मंडळी लोकांच्या समोर जाहीर एक करतात व प्रत्यक्ष आतमध्ये दुसराच करतात. दुसऱ्या गावात संकल्प केल्याने काहीतरी निमित्त काढून ते त्यावेळी येऊन त्या गावात हजर राहतात. बाहेर यातील काही कळू देत नाहीत. सर्वसाधारण असे धार्मिक कृत्य हे राजकारणी लोक त्यांचं कार्य पूर्ण झाल्यावर करतात. इतर माणसं मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी अशी कृत्य आधी करतात. परमपूज्य महाराजांनी वाडीतल्या देवळाची माहिती सांगताना सांगितलं की देऊळ मुसलमान राजाच्या कन्येने बांधले. देवळात झरोका आहे. मंदिरातील दोन पादुकांच्या मध्ये जे भोक आहे ते प्रथमपासून आहे. इतर जी भोकं आहेत ती आरपार नाहीत. शंख, चक्र, गदा ही आयुध त्यावर आहेत. श्रीपाद श्री वल्लभ म्हणजेच नृसिंह सरस्वती यांचा 12 वर्ष इथे वाडीला वास होता. 625 वर्षांपेक्षा अधिक काळ होऊन गेला तरी पादुकांच्यावर काही फरक पडला नाही. पूर्वी कृष्णेला पाणी खूप असायचं. आता धरण बांधल्याने कृष्णा नदीला पाणी कमी आहे. नदीच्या पाण्यातील शुद्धताही कमी झाली आहे. वाहतं पाणी आता कमी झालं आहे. इथला पुजारी वर्ग चांगला आहे व ते वेदही म्हणत असतात. त्यांचे आचारही चांगले आहेत. त्यांच्यात कटकटीही दिसत नाहीत. ही मंडळी कृष्णामाईचा उत्सवही करीत असतात. माझे आता इथे पुन्हा येणं होईलसं वाटत नाही. मी नाही आलो तर तुम्ही येत जा. तुम्ही सर्वांनी परमेश्वराची सेवा सतत चालू ठेवा. परमेश्वरावर अन्योन्य भाव ठेवा. सतत त्यांचं नामस्मरण करा. कर्माचा दोष नाहीसा होण्यासाठी ईश्वर कर्म करीत राहा. त्यामुळे मनशांती लाभते व पुण्यही मिळते. परमार्थ हा कर्मांनीच सिद्ध करावा लागतो. परमेश्वराच्या नामस्मरणाने शरीरशुद्धी होऊ लागते व विशेष प्रकारची अनुभूती येऊ लागते. शरीरशुद्धीसाठी तपाचरण हे करावेच. त्यामुळे एक प्रकारचा विशिष्ट आनंद मिळतो. श्वासोच्छवासाची क्रिया आपोआपच होते. त्यामुळे आपल्यात घडणारा फरक आपल्याला जाणवत नाही. आपले आयुष्य त्या सर्वांवर अवलंबून असते.
जप तप प्रत्येकाने करावेच. मेंदू अशा प्रकारचा आहे, त्याच्या सुरकुत्या सारख्या बदलत असतात, त्यासाठी तशी स्तोत्रही बनवली आहेत. त्यांच्या पठणामुळे शक्ती निर्माण होते. शंकराचार्यांची स्तोत्रे हे मंत्रच आहेत. गुरुचरित्र हे वाचल्याने शरीरात फरक पडतो, म्हणूनच शरीराला अध्यात्म म्हणतात. प्रत्येकाने ते करावेच. त्याचे उच्चारण जरी नुसते ऐकले तरी मनाला शांती मिळते. तुम्ही इथे आल्याबद्दल मला आश्चर्य वाटते, परंतु तुम्हाला मात्र इथे माझ्याकडे येण्यासाठी उशीर झाला आहे असं वाटत असेल. याच्या आधीच आपली यांच्याशी भेट व्हायला पाहिजे होती असं प्रत्येकाला वाटत असेल, पण ते काही आपल्या हातात नाही. या सर्व गोष्टी ईश्वराधीन असतात. आम्ही एवढे सोहळे जे पाळतो ते तुमच्यासाठीच पाळतो. तुमचे चांगले होण्यासाठी हे आम्हाला पाळावेच लागते. आम्हाला पाहिल्यावर तुमच्या मनात चांगले विचार यायला हवेत. इथे तसेच इतर ठिकाणीही आम्ही गेल्यावर तेथील पुजाऱ्यांनाही भाव येतात, त्यांनाही पेढे प्रसाद म्हणून द्यावे लागते. आयुष्यभर हे चालूच असते. आता 58 वर्ष पूर्ण होऊन 59 वर्ष चालू होईल. पेढे फक्त वाटायचे काम माझ्याकडे आले आहे. ते प्रसादाचे पेढे मला तब्येतीमुळे खाता येत नाहीत, अर्थात तेही बरेच आहे. नाहीतर ते जर खाल्ले असते तर माझ्यावर पेढ्यांचा भ्रष्टाचार केला असा आरोप झाला असता. परमपूज्य महाराजांनी दर्शनाबद्दल असे मार्गदर्शन केले की दर्शन म्हणजे काही कडकडून भेटणे नाही, दर्शन म्हणजे नुसती नजर पडणे, दर्शन म्हणजे संस्कारच आहेत. दर्शन घेतल्यावर ते घेणाऱ्याच्या मनावर संस्कार हे व्हायलाच पाहिजेत. परमपूज्य महाराजांनी वेदांत बिल्डिंगच्या बांधकामाला सुमारे 30 लाख रुपये खर्च झाल्याचे सांगितले. गावातील लोक वाट पाहत होते की कशी यांची इमारत पूर्ण होते आहे, यांना त्यासाठी कर्ज कधी होत आहे व ते कर्ज फेडायला हे आमच्याकडे कधी येत आहेत, म्हणजे त्यासाठी देणगी द्यायची तर टप्प्याटप्प्याने पुढे संस्थाच ताब्यात घ्यायची. आपण पैशाने फार दुबळे पडतो म्हणून बांधकामाला थोडा त्रास हा होतोच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.